आध्यात्मिक विश्वाचे कुलगुरू परमपूज्य गुरुमाऊलींचा वाढदिवस सांगलीमध्ये उत्साहात संपन्न झाला. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुकुल पीठाचे पीठाधीश व आध्यात्मिक विश्वाचे कुलगुरू परमपूज्य गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे यांचा वाढदिवस सांगलीत उत्साहात संपन्न झाला. पापमोचनी एकादशी दिवशी परमपूज्य गुरुमाऊलीचा वाढदिवस असल्याने सांगलीतील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने भव्य रुद्र व भैरवचंडी यागाचे शुक्रवार दिनांक 24 मार्च 2017 रोजी आयोजन करण्यात आलं होतं. सर्व श्री स्वामी समर्थ सेवेकरी युवक, नागरिक, महिला व भाविक यांनी याचा लाभ घेतला. सांगली जिल्ह्यातील सर्व स्वामी समर्थ सेवा केंद्रातील अनेक सेवकऱ्यांनी परमपूज्य गुरुमाऊलींचा अभिष्टचिंतन सोहळ्यास उपस्थित राहून आपली आध्यात्मिक सेवा रुजू केली. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे निमित्त साधून विश्राम केंद्र सांगली येथे रुद्र व भैरवचंडी यागाचे हवन युक्त सेवा संपन्न करण्यात आले. Bureau report, SBN Marathi.